बुद्ध, बहुजनांचे कैवारी, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी प्रथम अभिवादन करतो. आज 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त मला सांगावेसे वाटते की चंदनाचा गंध लपून राहत नाही, चंदनाचा गंध लपून राहत नाही आणि सूर्याला मी आलो आता उठा असं सांगावं लागत नाही. त्या आकाशात ढग जमा झाल्यावर मोराला आपला नाच लपविता येत नाही. त्याप्रमाणे एखाद्या माणसामध्ये कर्तृत्व असेल तो सांगावा लागत नाही. त्याचा सुगंध एवढा पसरतो की समाजाची दखल घ्यावीच लागते. आणि असे व्यक्तिमत्व म्हणजे महामानव, प्रज्ञासूर्य, विश्वरत्न, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अत्यंत गरीब होते. अत्यंत गरिबीच्या परिस्थितीतून बॅरिस्टर झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल तर पुस्तक तुम्हाला जगावे कसे हे शिकवेल. आपण जेव्हा बाबासाहेबांचा विचार करतो तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी, दीनदलितांचे अश्रू पुसण्यासाठी केला, या देशातल्या महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी केला. पण मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल असा एक गैरसमज निर्माण झाला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलितांचे होते. पण खरं तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण मानव जातीसाठी कार्य केलं. या देशातल्या शोषित, पीडित, रंजल्या आणि गांजल्यासाठी काम केलं. हजारो वर्षापासून अज्ञानाच्या अंधारात खितपत पडलेल्या समाजाला ज्ञानाची वाट दाखवली. या देशातल्या सनातनी धर्मव्यवस्थेविरुद्ध बंड पुकारून स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीला आणलं आणि चूल आणि मूल ही संकल्पना नष्ट केली. तेवढे करून थांबतील ते कसले आंबेडकर? त्यांनी इथल्या स्त्रियांसाठी हिंदू कोड बिल आणलं आणि त्यासाठी त्यांना केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा द्यावा लागला. स्त्रियांना संपत्तीमध्ये वाटा, केशोपन, सती प्रथा कायद्यानं बंद केली. शेतकऱ्याचे प्रश्न, कामगाराचे प्रश्न, कामगारांना विवाह, वेतन, भत्ते व कामगारांना सुट्टी व कामाची वेळ यासाठी ते झटले. सर्वांना समान कायदा, न्याय, हक्क आणि अधिकार दिला आणि म्हणून आपण इथे ताटमानाने बसलो आहोत. मित्रांनो, आपण आपल्या वडिलाकडे खेळणी, कपडे, बूट, शूज यासाठी हट्ट धरला, पण माझ्या मित्रांनो, आपण पुस्तकासाठी हट्ट धरला का? आपण सतत काही ना काही वाचायला हवं, कारण पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कुणाचे गुलाम बनत नाही. डॉक्टर आंबेडकरांचा अफाट वाद होता, अफाट बुद्धिमत्ता होती. त्या काळी दलित समाजाला हीन मानायचे, त्यांच्या सावलींचाही विंटाळ व्हायचा. गळ्यात गाडगं आणि कमरेला झाडू. प्राण्यापेक्षा हीन वागवले जाणाऱ्या समाजाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होत.
मित्रांनो, आपली जेवढी उंची मोठी तेवढा तुमचा संघर्ष मोठा. उंची म्हणजे काय तर आपली यशाची उंची. जेवढी तुमची यशाची उंची तेवढा तुमचा संघर्ष मोठा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण विसरू शकत नाही, कारण त्याचा संघर्ष इतका मोठा होता की समाजाला त्याची दखल घ्यावीच लागली. म्हणून मला म्हणावेसे वाटते की जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. मित्रांनो, बाबासाहेबांनी कधी दैवावर विश्वास ठेवला नाही. जे काम करायचे असेल आपल्या बुद्धीच्या जोरावर आणि मनगटाच्या बळावर करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला समता, न्याय, बंधुता, स्वातंत्र्य यांची शिकवण दिली आणि म्हणूनच त्यांना आधुनिक काळाचे जनक म्हणतात. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय संकुचित विचाराची नव्हती, ती मोठी माणसं मोठा विचार केला आणि आपण त्या घटनेच्या शिल्पकाराला एका जातीपुरतं मर्यादित करून ठेवला. ती माणसं संकुचित होती, आपले विचार संकुचित होते आणि म्हणून आपण त्यांना लहान बनवलं. खरं तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातून भारत उभा राहिला असता तर आज भारत महासत्ता झाला असता आणि या जगावर भारताने राज्य केलं असता. आज 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण संकल्प करूया आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातून भारत निर्माण करूया. हीच खरी बाबासाहेबांना आदरांजली असेल. जाता जाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत एवढेच म्हणेन की कोई चीट कर गया, कोई चिल्ला कर गया, कोई चीट कर गया, कोई चिल्ला कर गया, स्कूल के बाहर बैठने वाला लड़का, स्कूल के बाहर बैठने वाला लड़का इस देश की तकदीर ले गया, इस देश की तकदीर ले गया. पॉवर ऑफ एज्युकेशन, शिक्षणाचे महत्व जाणून घ्या. जय भीम, जय भारत, जय संविधान.